रोटरी क्लब नंदिग्राम आणि नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकाच्या संयुक्त विद्यमाने शहरात प्लास्टिक संग्रह आणि पुनर्वापर योजनेला सुरुवात. आपण पाहत आहात Neta Nagri News channel. Neta Nagri News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच Neta Nagri News चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आज दिनांक 11 जुलै 2024 रोजी रविनगर नांदेड येथे रोटरी क्लब नंदिग्राम आणि नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने महिलांची बैठक घेण्यात आली. या महत्त्वपूर्ण बैठकीत गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालिका सौ राजश्री हेमंत पाटील, सौ सगुना शिंदे, सौ संपदा वाकोडीकर, पतंगे मॅडम सह रविनगर येथील महिला मंडळांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी रोटरी क्लब नंदीग्रामच्या सदस्या डॉक्टर शुभांगी पतंगे यांनी प्लास्टिक प्रदूषण रोखण्यासाठी शहरातील 5 ठिकाणी वापर केलेल्या प्लास्टिक बॅग अर्थात कॅरी बॅग आणि प्लास्टिक बॉटल्स शहरातील निवडक एका ठिकाणी संग्रहित करण्यात येणार आहे. असे करण्यासाठी शहरातील 5 ठिकाणे निवडण्यात येणार आलेली आहे. जमा करण्यात आलेल्या प्लास्टिक बॉटल्स आणि बॅग सिमेंट कंपनीला पाठवण्यासाठी प्रक्रिया करून विटेत रूपांतर करून पुनर्वापर करण्यासाठी सिमेंट कंपनीला पाठवण्यात येणार आहे. याकरिता जनजागृती करण्यासाठी शहरातील 5 निवडक ठिकाणी महिलांच्या बैठकी घेऊन मार्गदर्शन करणार असल्याचे यावेळी डॉक्टर शुभांगी पतंगे यांनी सांगितले. पहा Neta Nagri Newsचे सविस्तर वृत्त.
मी डॉक्टर शुभांगी पतंगे, नंदिग्राम रोटरी क्लब नंदीग्रामची सदस्य आहे. मी रोटरी क्लब नंदिग्राम आणि महानगरपालिका नांदेड हे यांच्या संयुक्त विद्यमाने प्लास्टिक रिसायकलिंग कलेक्शन आणि रिसायकलिंगचा प्रोजेक्ट आपण करतोय. तर यामध्ये आपण एक 4-5 पॉईंट असे निवडणार आहोत पूर्ण नांदेड शहरामध्ये की जिथे प्लास्टिकचं कलेक्शन करण्यात येईल. प्लास्टिक बॉटल्स आहेत, कॅरी बॅग्स आहेत, हे सगळे गोळा करून एकत्र ठेवण्यात येतील आणि एक वार आपण ठरवू, त्या वारी त्यांचे महानगरपालिकेची गाडी येऊन ते सगळं कलेक्ट करेल आणि ते डम्पिंग ग्राउंडवर नेऊन त्यांना ते रिसायकल करतील. म्हणजे प्रेस मशीनमधून त्याचं ब्रिक्स बनवतील ते आणि नंतर ते पुढे अंबुजा वगैरे जे सिमेंटचे जे हे असतात कारखाने त्यांना ते हे करतील, पाठवतील तिथून. तर अशा प्रकारे आपल्याला तर आज आपण इथे यासाठी महिलांची बैठक घेतली आहे रविनगरमध्ये जंगमवाडी आणि आपण हे अवेअरनेससाठी आपण हे करतोय, बैठका घेतोय. आता सगळीकडे आम्ही घेणार आहे, तसंच शाळेत पण आम्ही जाणार आहे सगळे महानगरपालिकेच्या आणि बाकी खाजगी शाळांमध्ये.
आजची पहिली बैठक मॅडमच्या घरी.